नमस्कार मैत्रिणींनो, Pallavi- kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे छोलेची Rasabhaji. 1 कप छोले मी 7 ते 8 तास भिजत ठेवले होते. 7 ते 8 तासानंतर मी कुकरमध्ये छोले घालून 5 ते 6 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यात 2 मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतले आहे. कांदा आपल्याला हलकासा काळा रंग येईपर्यंत 1 चमचा तेल घालून भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे एका बाउलमध्ये कांदा भाजल्यानंतर काढून घ्यायचा आहे. त्याच तव्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप घालायचे आहे. 30 ग्रॅम खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. 1 चमचा तेल घालून घ्यायचा आहे. थोडंसं साईडला करून घ्यायचं आहे. त्यात 1 चमचा धने, 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. गॅस बंद करून 1 चमचा खसखस घालून घ्यायची आहे. व्यवस्थित भाजलं की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. त्यामध्ये आपल्याला 1 इंच आलं लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. सर्वात आधी आपल्याला कोरडं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात कोरडं वाटण घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कोरडं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच भांड्यात आपल्याला कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला ओलसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल. त्यानंतर आपल्याला गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल मी थोडं जास्त घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालून घेऊ शकता. तेल गरम झालं की 1 चक्रफूल, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, तेजपत्ता घालून घेतलेला आहे. मसाले व्यवस्थित परतले की 5-6 कढीपत्त्याची पाने आणि तयार केलेलं वाटण त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरचा मसाला, 1 ते 1.5 चमचा चिकन मसाला घालून घ्यायचा आहे. चिकन मसाला अवश्य घालायचा आहे, जेणेकरून आपल्या रश्श्याला चिकनची टेस्ट येईल. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिटभर तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मसाल्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजवलेले छोले त्यामध्ये घालून घ्यायचे आहे. थोडेसे छोले आपल्याला साईडला काढून ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकाल छोले साईडला काढल्यानंतर त्याचा आपल्याला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, जेणेकरून छोलेची टेस्ट बिघडणार नाही. मी एकूण 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि छोलेचं जाडसर तयार केलेलं वाटणही घालून घेतलेलं आहे. त्यामुळे आपला रस्सा थोडा दाटसर होईल. एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल व्हिडिओमध्ये. मिक्स केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते तुम्हाला असं वाटत असेल की भाजीचा रस्सा खूप पातळ असा झालेला आहे, पण नाही, एकदा भाजीला उकळी आली की आपला रस्सा हा घट्टसर होईल. झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटभर भाजी आपल्याला दणकून रश्श्याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनिटानंतर रश्श्याला खूप छान अशी उकळी आलेली आहे. आपले छोले तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. गॅस बंद करून घ्यायचा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, हसत राहा.